sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
लोकसभेत संविधानामुळे अपयश आल्याचा राग मनात धरून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचे गृहमंत्री अमित शहा यांनी चुकीचे वक्तव्य केले. त्याबद्दल देशभर आंदोलन काँग्रेस आणि मित्रपक्षाने घेतले आहे. जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नसतील तर तो पंतप्रधान मोदी यांनी घ्यावा, अन्यथा काँग्रेसचे आंदोलन सुरू राहणार असल्याचा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष Irshad Sheikh यांनी दिला आहे. यावेळी शेख काय म्हणाले ते पाहूया.
बोला सर.
लोकसभेच्या 18व्या लोकसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये संसदेमध्ये संविधानावर चर्चा चालू असताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल उद्गार काढले की आंबेडकरांचं नाव घेणं आजकाल फॅशन झालेली आहे, आंबेडकर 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 असं नाव तुम्ही घेता, त्याबद्दल जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्ही स्वर्गात गेला असता. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देव मानणारे अनेक लोक आहेत, अनेक लोकांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देव आहेत. मग त्या लोकांचा अपमान अमित शहा यांनी केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाच, त्याबरोबर समस्त भारतीयांचा अपमान त्यांनी केलेला आहे. त्या दिवशी अमित शहा ज्या पद्धतीने ते वाक्य उच्चारत होते त्यातून त्यांना आंबेडकरांच्या विषयी असलेला द्वेष आणि घृणा दिसत होती. अशा प्रकारे त्यांनी ते वाक्य उच्चारलेलं होतं आणि नंतर त्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते जे बोलून गेले ते मनातलं बोलून गेलेले होते. त्यामुळे आमची काँग्रेस पक्षामार्फत मागणी आहे की अमित शहा यांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. जोपर्यंत अमित शहा राजीनामा देणार नाहीत तोपर्यंत काँग्रेसचं हे आंदोलन देशभर चालू राहील. आणि महत्त्वाची गोष्ट, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली. 75 वर्षानंतर संसदेमध्ये संविधानावर चर्चा व्हावी अशी विरोधी पक्ष आणि काँग्रेसने मागणी केलेली होती. बाकी मागण्या ज्या विरोधी पक्ष किंवा काँग्रेस करतं ते मान्य केल्या जात नाहीत. अदानीवरची चर्चा असू दे किंवा संभलच्या दंगली संदर्भातली चर्चा असू दे, महागाईवरची चर्चा असू दे, बेरोजगारीवरची चर्चा असू दे, कुठलीही चर्चा करायला हे सरकार लोकसभेमध्ये किंवा याच्यामध्ये तयार नसतं. पण या जी चर्चा त्यांच्याकडे मागितली, संविधानावर चर्चा करणे, ती त्यांनी मान्य केली. त्याबद्दल काँग्रेसने आणि विरोधी पक्षाने स्वागत पण केलं या सरकारचं. आणि संविधानावर चर्चा चालू असताना आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय संविधानावर चर्चा होऊ शकते का? बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एवढं छानपैकी संविधान दिलेलं आहे. त्यामुळे हा खंडप्राय देश जो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेला आहे, अरबी समुद्रापासून पश्चिम बंगालच्या उपसागरापर्यंत आणि हिमालयापर्यंत पसरलेला आपला हा खंडप्राय देश, ज्या देशामध्ये वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळी संस्कृती पाळणारे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे, वेगवेगळी संस्कृती असणारे अशा प्रकारचे लोक या देशामध्ये राहतात. या विविधतेने नटलेला हा देश एकतेमध्ये बांधून ठेवण्याचं काम या संविधानाने केलेलं आहे. परंतु या मनुवादी भाजपला आणि अमित शहाना हे संविधान मान्य नाही. जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा याच विचाराच्या यांच्या पूर्वजांनी हे संविधान जाळलं होतं. हे संविधान आम्ही कदापि मान्य करणार नाही आणि हा तिरंगा आम्ही कदापि मान्य करणार नाही, अशा प्रकारची यांची भूमिका होती. आणि काल झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्यांना हे संविधान बदलायचं होतं, त्यासाठी त्यांना 400 जागा पाहिजे होत्या आणि त्या 400 जागा त्यांना मिळाल्या नाहीत. आणि त्यावेळेला त्यांचे नेते, मंत्री, खासदार सांगत होते की आम्हाला 400 जागा द्या, 400 जागा दिल्यावर आम्ही संविधान बदलू. आणि हे त्यांचं जे म्हणणं होतं ते काँग्रेसने आणि विरोधी पक्षाने लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवलं. लोकांना जेव्हा कळलं की हे संविधान बदलण्यासाठी यांना 400 खासदारांची गरज आहे, तेव्हा यांना लोकांनी यांची जागा दाखवली. आणि तो जो राग, प्रचंड राग यांच्यामध्ये आहे, लोकांना संविधान, आम्ही संविधान मानत नाही, हे संविधान आम्हाला बदलायचं आहे आणि संविधानावर या देशातले लोक एवढं का प्रेम करतायत, हा द्वेष अमित शहांच्या त्या दिवशीच्या बोलण्यातनं आपल्याला दिसून आलेला आहे. त्यामुळे संविधानाच्या विरोधात बोलणारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोलणारा व्यक्ती या देशामधला गृहमंत्री राहू शकत नाही, म्हणून त्यांचा राजीनामा आम्हाला पाहिजे अशी मागणी आम्ही केलेली आहे. जोपर्यंत ते राजीनामा देणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहू.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.